हाय हॅलो नमस्कार, welcome back to my new vlog. तर कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे छान असाल, मस्त असाल आणि माझा व्हिडिओ पाहत असाल. तर आज आहे ना खूप छान बाहेर ऊन पडलं होतं सकाळी, खूप म्हणजे खूपच छान होतं. आणि आज मी व्हिडिओला सुरुवात खूपच लेट केलेली आहे खरं तर. आणि आता दिवाबत्ती वगैरे करायची आहे मला, म्हणजे तुम्हाला समजलंच असेल की आता किती वाजले वाजले असतील ते. संध्याकाळचा वेळ संध्याकाळची वेळ झालेली आहे, दिवाबत्ती वगैरे करायची आहे. आणि आज ना भरपूर अशा गोष्टी मी उन्हामध्ये सुकवून घेतल्या, भरपूर म्हणजे कपडे वगैरे आणि जे मी नित्याशला खाऊ वगैरे करते त्या सगळ्या वस्तू मी खाऊ वगैरे बनवत असते ना, प्रीमिक्स वगैरे करून ठेवायचं असतं मला, तर ते तांदूळ वगैरे मी आज सगळं ना उन्हामध्ये सुकवून ठेवलेलं होतं. आणि आता मला जेवण पण जास्त वगैरे काय बनवायचं नाही आहे, तर म्हटलं चला आता व्हिडिओला आपण वेळ आहे तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर चला आता मी तुमच्याशी संध्याकाळच्या नंतरचं सगळं जे मी काय करणार आहे ते मी तुमच्याशी शेअर करते. आवडलं तर माझा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि subscribe करायला अजिबात विसरू नका. नित्यांश आहे ना दुपारी मस्त दुपारी नित्यांशने झोप घेतली, मस्त झोपलेला दुपारी पण तो. आणि नंतर चार वाजता उठला. मग चार वाजता उठल्यावरती थोडंसं मी त्याला सोसायटीमध्ये वगैरे फिरून आणलं, नंतर श्रेणीसुद्धा फिरवलं. आणि तो आता ना खूप दमला आहे आणि तो झोपला आता, झ झोळ्यात टाकला आहे मी त्याला आणि तो झोपला, आराम करतोय. तर म्हटलं चला आता वेळ पण आहे आपल्याकडे भरपूर, तर आपण व्हिडिओला सुरुवात कर करतोच आहोत. तर आज आहे ना संध्याकाळच्या वेळेला ना मी तुम्हाला दाखवते किती छान ऊन पडलं होतं. मी टेरेसवरती गेले होते ना कपडे आणायला, सुकलेले कपडे आणायला, तर तुम्हाला दाखवते मी व्ह्यू किती छान वगैरे दिसत होता. सूर्य सूर्यास्त होत होता, मस्त वाटत होतं. ते व्ह्यू बघा तुम्ही, मी तुम्हाला दाखवते.
आम्ही येतोय का?
टेरेसवरून सगळेच कपडे मी खाली घेऊन आले होते आणि हे कपडे ना माझे दोन दिवसाचे होते की ते अजिबात सुकले नव्हते, कारण पाऊसच एवढा होता. तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की पाऊस किती जास्त होता ते. आणि ना सगळे कपडे मी घेऊन आले खाली. आता सगळ्यांचे घड्या वगैरे मारते आणि कपाटामध्ये अरेंज वगैरे करून ठेवते सगळ्या. तर ना येतामध्ये ना माझेच बघा तीन गाऊन होते आणि त्यांचे कामातले कपडे, नित्यांशी कपडे, त्यांचे कपडे, श्रीचे कपडे, आमच्या सगळ्यांचेच कपडे ना दोन दोन दिवसाचे होते. आणि त्यांचे त्यांना कामातले आणि असे बाहेरचे घालायचे जास्त कपडे होते, टी शर्ट वगैरे म्हणा किंवा शर्ट वगैरे असे जास्त होते. आणि ना नित्यांचं मी नाही तर गोदडी वगैरे सुद्धा धुवून टाकली होती आणि ब्लँकेटसुद्धा. आणि ते सगळे मी आता घड्या वगैरे मारून ठेवते. आणि नित्यांशला ना श श्रीने परत जरासं खाली घेऊन गेला होता. आणि हे ब्लँकेट ना माझी एक फ्रेंड आहे, तर तिने ना मग घेऊन दिलं होतं मला बाळासाठी. तर ना खूप छान आहे हे ब्लँकेट आणि ऊबसुद्धा खूप छान येते याने. तर आता मी सगळ्याच कपड्यांची व्यवस्थित घड्या वगैरे मारते. बघा एवढ्या सगळ्या कपड्यांच्या घड्या मारून झालेल्या आहेत आणि श्री आणि नित्यांश घरी नाहीत, तर पटदिशीन घड्या मारते आणि त्यांना कपाटात व्यवस्थित ठेवते. आणि श्री डीमार्टला गेलेले आहेत, थोडंसं सामान वगैरे घरातलं संपलं होतं तर ते आणण्यासाठी गेलेले आहेत. आणि बोले येता येताच श्रीची केस वगैरे पण कटिंग करून घेऊन येतो, कारण स्कूलमधून सांगितलं होतं की क-, केस कटिंग करण्यासाठी. आम्ही अगोदरच करणार होतो, पण आज करू उद्या करू असं करता करताना त्याची केस कटिंग करून करायची राहूनच गेली. तर ते आज बोलले मी त्याला जाऊन केस कटून कटिंग करून घेऊन येते म्हणून येतो म्हणून. तर ते गेलेत डीमार्टमध्ये पण सामान घेऊन येतील आणि येता येता श्रीचे केस जे कटिंग करायचे आहेत ना ते सुद्धा कटिंग करून घेऊन येतील. तर चला आता मी माझं स्वयंपाक वगैरे पण करायचं, तर ते सगळं करून घेते, आवरून घेते आणि मग आपण बोलू. ठीक आहे, ओके. तर आता आली होती मी किचनमध्ये आणि श्री गेला होता केस कटिंग करण्यासाठी. तर जास्त जेवण काही बनवायचं नव्हतं, त्यांच्यासाठी होतं, फक्त आमच्या दोघांना बनवायचं होतं. तर आम्ही प्लॅन केला होता भुर्जी पाव बनवण्याचा. आणि ना खूप दिवसांनी आज मी भुर्जी बनवते, कारण ना खूप दिवस झाले आम्ही भुर्जी बनवलीच नव्हती आणि आमच्या दोघांनासुद्धा भुर्जी पाव खूप आवडतो. त्यासाठी मी ना आमच्या दोघांसाठी तीन अंडी घेतली होती आणि कांदा वगैरे ना चिरून वगैरे कट करून ठेवला होता. आता बघूया कशी होते ते, कारण खूप दिवसांनी बनवते. इकडे बघू शकता मी टॅमॅटो वगैरे कट करून ठेवलेला आहे. आणि स श्रीची कशी सवय माहिती आहे का, भाजीतला वगैरे टॅमॅटो बाजूला काढण्याची. आता भुर्जीतला पण जर जास्त मी बारीक चिरला तर तो खाईल आणि जर जर मोठा मोठा असेल ना तर तो काढून टाकेल. तर मी मला वाटतं मी मोठा चिरला आहे, त्यामुळे माहीत नाही तो खाणार आहे का नाही. मला बघायचं आहे खाताना की तो टॅमॅटो बाजूला काढतोय की नाही ते.
हा चालेल, मला थोडंसं टमाटर दे ना. ओके. ॲपल हो या सॅमसंग गणपती बाप्पा हँडसम.
त्याला बाहेर नाही, बाहेर नाही त्याला.
चायना हो या कोरिया.
इथे मी भुर्जी करण्यासाठी छोट्याशा पातेल्यामध्ये ना कांदा, जिरं, मोहरी हे सगळं टाकून, टॅमॅटो वगैरे टाकून अंडीसुद्धा फोडली होती आणि मस्तपैकी आता मी भुर्जी करत होते. आणि तोपर्यंत ना श्रीसुद्धा आला होता केस कटिंग करून आणि ते मला दाखवत होता केस कटिंग कसे केले ते. तर खालून छान केलेत, पण वरून ना पूर्णच टक्कल म्हणजे असं काहीतरीच केलं होतं. मला अजिबात आवडलं नाही त्याची यावेळची केस कटिंग केलेली ते. आणि माझी इथं पण भुर्जीसुद्धा रेडी झाली होती आणि आम्ही सगळे ना ते त्याला खायला बसलो होतो. मी सुद्धा आणि श्रीसुद्धा. नित्यांश खेळत होता, तो आम्हाला ना सारखा सारखा त्राससुद्धा देत होता. आम्हाला तो जरासुद्धा जेवूच देत नव्हता. जरासं जेवलं, दोन घास खाली ना यायचा, अशा स्पीडने यायचा ना आणि ताट ओढायचा की काय सांगू तुम्हाला. खरंच खूप त्रास दिला त्याने आम्हाला जेवता जेवता. नित्यांशला थोडं श्रीनी घेऊन, थोडं मी घेऊन आम्ही आमचं जेवण संपवलं. व नंतर ना हे ना तांदूळ आणि डाळ जे मी नित्यांशला ना प्रीमिक्स करते खाऊसाठी, तर ते ना हे आज मस्तपैकी छानसं धुवून उन्हामध्ये सुकवलं होतं. पण मला असं वाटतं की हे बऱ्यापैकी नव्हतं सुकलं, ह्याला ना अजून एक ऊन तर देण्याची गरज होती. तर म्हटलं उद्या परत ऊन पडलं तर मी त्याला सुकवेन.
नित्यांश. ए हिरो नित्यांश.
आता ना आमचं जेवणसुद्धा झालं होतं आणि सगळी भांडी वगैरे ना घासूनसुद्धा झाली होती आणि मी अंथरूणसुद्धा टाकलं होतं. का म्हणजे ना मला केसांना तेल लावायचं होतं, म्हणजे नित्यांश आणि श्रेय ना खाली अंथरुणावरती खेळतील म्हणून ना. आणि ना बरेच दिवस झालं मी केसांना तेलच लावलं नव्हतं. जेव्हा कधी मला केसांना वॉश करायचे असतील ना त्याच्या आदल्या रात्री ना मी केसांना असे तेल वगैरे लावत असते, म्हणजे जरा केसांना तेल वगैरे मुरेल. आणि मी जेवढं ना तेल लावत होते ना तेवढं ना तेल असं आतमध्ये असं मुरत होतं. म्हणजे बघू शकता की किती कोरडे केस माझे झाले होते. मला ना सा सारखं सारखं केस तेल लावायला ना आवडत नाही, एकदम चप्पू चप्पू करायला. तर म्हटलं उद्या केस वॉश करायचे, तर म्हटलं आज ना मस्तपैकी केसाची जराशी चंपी वगैरे करू. तर तेच मी आता करत बसले होते. म्हणजे ना रात्रभर तेल असं मुरेल केसांमध्ये आणि केस जरा व्यवस्थित होतील. आणि नित्यांश आहे ना तर मग अजिबात ना मी कशावरतीच लक्ष देत नाही, म्हणजे केसांवरती नाही, स्किनवरती नाही, कशावरतीच लक्ष देत नाही. जसं होईल ना तसं करून घेते, कारण त्याला पण सांभाळायचं, घरातली कामं पण करायची असतात आणि या सगळ्यांमध्ये ना सगळंच राहून जातं. तर म्हटलं चला आज वेळ थोडासा आहे तर आपण करून घेऊया. आणि उद्या केस पण वॉश करायची होती. बघू शकता आता मी केसांना किती तेल लावलं आहे, पूर्ण केस माझे असे ओलीसारखे झाले होते. आणि ना आता ना मी मस्तपैकी केस आता बांधून वगैरे ठेवते थोडा वेळ आणि नंतर झोपून जाणार आहे. आणि बघा पाठीमागे श्री कसा नित्यांशला खेळवतोय, म्हणजे त्याला बोलली होती मी जरा त्याला खेळव म्हणून, माझी केस वगैरे नाही तर तो रडत होता. तर चला मी माझा व्हिडिओ आता इथे एंड करते. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि खरंच खरंच subscribe करायला अजिबात विसरू नका, म्हणजे मी तुमच्यापर्यंत नवीन नवीन व्हिडिओ पोहोचू शकेल. तर चला बाय.